ठीक, एवढे पुरणार नाही हो.
हे आई, मला पण पैसे दे, मला लागतात.
कशाला?
अगं मला नवीन मोबाईल घ्यायचा आहे ऍपलचा.
घे तुझ्या वडिलांकडून पैसे.
हो आबा, मला पैसे द्या, मला मोबाईल घ्यायचा आहे.
अरे आताच पाठीमागे घेतला होता ना नवीन मोबाईल.
अहो पण नवीन मॉडेलचा घ्यायचा आहे.
बर बर.
मला पण पाहिजे आहे पैसे त्याच्या बरोबर.
हो, पण मधुराला काय बोलू नका, तिच्या संग भांडू नका, नाहीतर आपण अडचणीत येऊ.
हो हो.
अरे तिच्या संग गोड बोला, नीट वागा.
हो.
तिला काय उलट पालट बोलू नका.
हो हो.
मधुरा, काय शोधतेस ग?
माझं चार्जर सापडत नाहीये.
तू घेतलं का रे सध्या तिथे चार्जर?
नाही नाही, मी कशाला घेऊ?
मधुरा, मी देते माझं चार्जर. थांब. मधुरा, हे घे माझं चार्जर.
तुझ्या घरचे लयच हरामखोर आहेत.
तुला मी सांगितलं ना, तुझ्याशिवाय त्यांचं पान पण हलणार नाही.
हो ना, बरोबर आहे मामा तुमचं. ते माझ्याशी इतकं चांगलं बोलत होते ना, माझ्या लक्षातच आलं नाही.
पण आता थोडं सावध राहायचं. असेच गोड गोड बोलतील आणि कुठे जर तू सही घेतील.
नाही नाही, मी सही कशावर पण करणार नाही. माझ्या ना सगळं चांगलं लक्षात आहे आता.
तरी पण लक्ष राहू दे. आता इथून पुढे त्यांची गंमत येणार आहे.
हो ना, चालतंय.
बरं चालायचं मग.
हो, जाऊया.
अरे काळू, कुठे चाललं पिशवी घेऊन?
मी चाललोय आमच्या घरी, मला नाही राहायचं इथं.
आता काय झालं? बाबांनी परत मारलं का? अरे बोल की, काय झालं?
मी कायमचा चाललोय, मला नाही राहायचं इथं.
हे बघ काळू, तू शांत हो. मला आधी नीट सांग काय झालंय ते.
कसल्या पण छोट्या छोट्या कारणावरून मारतोय ते आणि शिव्या बी देते.
बाबा असं का वागतात ना, काहीच कळत नाही मला. तू तरी किती सहन करणार रे?
नाही नाही, माझी आता सहन करायची ताकदच नाही.
बघ बाबा, आता मी तरी काय बोलणार? तू गावाला जाऊन तरी काय करणार? तुझ्या घरची परिस्थिती आधीच लय खराब आहे.
तिकडं काय बी करीन मी, पण मला इथं नाही राहायचं.
मला कळतंय तुला किती त्रास होतोय ते. मी तरी काय करू? पण गावाला जाऊन तुला काम तरी भेटेल का?
नको, मी तिकडं काय बी करीन, पण इथं किती त्रास आहे बघितला ना तू.
हे बघ काळू, तू जरा नीट विचार कर. तू एक काम कर ना, आधी इथं कामाचं नियोजन कर काहीतरी, मग जा वाटलंस तर गावाला.
चालते, मी आधी कामाचं नियोजन करतो आणि मग जातो तिकडं.
हा, आता इथंच थांब. धरे घालायला जशान काढ.
छकुले, एवढं का तोंड पाडून बसली ग?
काय नाही ग, आमचं आपलं नेहमीच.
अच्छा, बाबांचं ना?
नाही तर काय ग, आमचे बाबा काय वागतात ना त्यांचं त्यांनाच काही कळत नाही.
छकुले,
तू सकाळी काय बोलत होती मी काय नीट ऐकलं नाही. हा
काका, उद्या ना आम्हाला हिच्या मामाच्या घरी जायचंय अहो.
काय आता काय मध्येच मामाशीकडं?
मी काय फिरायला नाही चालले, मामा आजारी म्हणून भेटायला जायचे.
अगं पण मागं कुणीतरी आजारी होतं तेव्हा पण गेली होती ना?
माग कवा? एक वर्ष झालं आता त्याला.
गप बस तू. काय नाही, आता पुढच्या महिन्यात सण येतोय तेव्हा सणाला पण जाणार आहे ना, त्यावेळेस जाऊन भेटून ये.
मला आईला पण भेटायचे.
गप बस. आता जायचं परत सणाला जायचं, उगाच डबल डबल खर्च होतो. तुला काय?
बघितलं ना मधुरा, हे असे असं.
जाऊ दे, तू नको एवढं टेन्शन घेऊ.
तर बस, मी तुला चहा करते.
अगं नको नको, चल आपण जरा बाहेर जाऊन येऊ.
बरं चल.
अगं बोल ना काहीतरी.
काय बोलू, डोकं दुखतंय माझं.
अगं पण तू घरच्यांना असं नव्हतं बोलायला पाहिजे.
मग काय करू, मला लय राग येतो बाबांचा.
अगं पण तुझे बाबा ऐकण्याच्या मनस्थितीतच नसतात ना.
ते पण बरोबर आहे, जाऊ दे ना. ही का कॉल करते आता मला?
काय झालं? कोण आहे ग?
सोनम. थांब इकडे. हा काय ग? अगं आम्ही ते राणीच्या शेताच्या इथे. अगं पण थांब.
काय झालं?
अगं ती इकडे येते.
कशाला?
काय माहिती.
ती ना लय बावळट आहे.
अगं मी काही बोलायच्या आधीच त्यांनी फोन कट केला, मग काय करू?
मला तिचा ना लय राग येतो बघ.
जाऊ दे ना मधुरा, चल तू चल.
हाय.
हाय.
अगं तुम्ही दोघी इकडंच येणार होता तर मला सांगायचं होतं, मी पण आले असते तुमच्यासोबत.
आम्ही काही ठरवून नाही आलो, सहजच आलो इकडं.
<laughs> बरं बरं,
मग बाकी काय?
काही नाही बघ, मस्त इकडून तिकडं फिरायचं.
अरे वा.
दाद्या, ए दाद्या,
काय
दाद्या कुठे चाललास रे?
काय नाही, आलो होतो आपल्या इकडेच.
आणि पिशवी घेऊन कुठे चालला?
ते होय, आमच्या घरच्यांनी मला भाजीपाला आणायला सांगितलं म्हणून चाललोय.
अच्छा.
आणि तू एकटाच? बाकी कुठे?
काकी? काकी कोण?
अरे बाकी बोलली ती.
अच्छा बाकी होय, ह्या ते नाही आले.
ते येत आहेत का मागून?
नाही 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 येत.
मग कसं आहेस तू?
ससा आहे? कुठे आहे ससा?
ए बावटा, कसं आहे विचारलं त्यांनी.
अच्छा मी होय, मी बरा आहे.
आणि तुझ्या मित्राचं काय चाललंय?
हवेच होय, काम करते दुकानावर, आले सारखंच काम करीत असते ते राव.
अरे येड्या, ती नारू बद्दल विचारती.
अच्छा नारे होय, ते असेल त्याच्या घरी.
काय भाजी आणणार आहे तू?
भजी? आता भजी कोणाला?
ए मूर्खा, चल निघ भाजी आणायला पळ.
जाऊ का? बरं चालतं, येतो.
निघा. अगं ते दादा आहे ना, एक नंबरचा बावळट आहे बघ.
हो ना, काही पण बोलत असतो.
असं का बोलताय तुम्ही दोघी? छकुले, तुला माहिती आहे ना त्याचा ऐकायचा प्रॉब्लेम आहे.
हा माहिती.
सगळी मुलं ना चांगली आहेत ती.
हा बाई माहिती आहे कोण कोण चांगलं आहे कोण कोण नाही.
बर चल, मी जाते आता.
का ग?
काय नाही, येते मी. हा.
बर.
का ग गेली ही?
असून तिचं काहीतरी काम.
मग बाकी तुझं काय चालू आहे?
माझं माझं काय नाही, आपली घरची काम म्हणते.
छकुली, ते नारू आणि मधुरामध्ये एकदम मस्त चालू आहे ना? अगं म्हणजे गप्पा वगैरे. पण छकुली, तुला एक विचारू का?
काय?
अगं म्हणजे ते नारू आणि मधुरामध्ये काही वेगळं असं चालू आहे का? अगं म्हणजे मला जाणवलं ना तसं, म्हणून विचारलं.
नाही नाही, तसलं काय नाही चालू. चल.
अभि
हम्म.
खराब झालं पण नीट होईन का?
होईल ना, आधी खोलून बघावं लागेल नीट काय झालंय त्याला. ते
बरं बघ, किती पैसे लागते?
ते असं नाही सांगता येणार, बघावं लागेल चेक करून.
बरं चालते बघ, पण जरा कमी याच्यात बघ.
हम्म. हा ना भाई, व्यवस्थित देतो करून, काही टेन्शन नको घेऊ. उद्या उद्या आहे मग उद्या.
बरं चालते चालते, येऊ का?
हो.
काय रे अभि, जेवायला नाही आला घरी?
अहो ना ना, जरा काम चालू होतं ना इकडं.
काम तर चालूच असतात, वेळेवर जेवण पण झालं पाहिजे ना.
हो ना, करतो करतो.
हा घे, डबा आणलाय तुझा.
हो ना ना, कशाला आणलाय डबा?
कशाला आणि काय विचारू नको, अगोदर जेवण करून घे बरं.
हो, हे आवरतो एवढं एकदा आणि मग जेवतो.
बर बर, लवकर आवर. बर चल, निघावं लागेल मला, पांडूच्या शेतात लय काम आहे. उशीर झाला तर ते वरडल आणि पैसे कमी करल कामाचं.
अहो ना ना, तुम्हाला किती वेळा सांगितलं मी, बस करा की आता दुसऱ्याच्या घरी राबणं.
नाही वाटत घरी बसू, तेवढेच दोन पैसे मिळाले तर खर्चाला होतील घरी.
हो ना ना, खर्चाचा कशाला चिंता करताय तुम्ही, आहे ना मी.
जे आपली एकरभर जमीन आहे ना, त्यालाच नीटनेटकं करून त्याला पाण्याची व्यवस्था करून जरा नीट करावं म्हणतोय मी.
हम्म. हो ना, बरोबर आहे तुमचं, पण ती जमीन खूप दिवस झाले पडीक आहे, त्याला खर्च किती लागतो माहिती आहे का तुम्हाला?
खर्चा जास्ती होतोय म्हणूनच तर थांबलोय.
हो ना.
बर, मला जावं लागेल.
अरे ये दाद्या. हम्म. काय रे, आज एकटाच आहे, नारू कुठं आहे?
अरे नारू असून त्याच्या घरी.
हम्म.
मला एक काम होतं ना, म्हणून मी तिकडे गेलो होतो, तिथून डायरेक्ट आलो इकडे.
हम्म. बर.
मग जेवला का अभि?
अरे नाही, जेवतोय, कामामुळे घरी जायला जमलं नाही ना, तर नानाने डबा आणून दिला मग इकडे.
अरे मग घ्यायचं ना जेवून.
हो नाही, आवरतो थोडंसं आणि जेवतो मग. तू जेवणार का?
बर बर, नको नको, तू घे जेवून, मी आत्ताच घरून जेवून आलेलो आहे. जेव तू.
हो हो.
हायला अभ्या, नानांचं काय चाललंय रे?
नानांचं काय, तीच आपली शेतातली काम.
नाना लईच कष्ट करतात नाही का रे?
हो ना, त्यांना सांगितलंय की बस झाला दुसऱ्या शेतात राबणं, निवांत आराम करा म्हणून.
मग काय म्हणले ते?
ते कुठं ऐकतं वय?
नाही ऐकायचे बाबा नाना, नाना स्वभावच लय वेगळा आहे.
अरे आमची एकरभर जमीन आहे ना, तीच व्यवस्थित नीट करायची आणि त्याच्यातच काम करायची इच्छा आहे त्यांची खूप.
मग का नाही करीत नीट तुम्ही?
अरे ते काय एवढं सोपं आहे बाबा, ती जमीन भरपूर दिवस झाले पडीक आहे, ती नीट करायला खर्च किती मोठा येतो, आणि त्यात तिथं पाणी नाही, पाण्याची सोय करावी लागणार ना.
होय, हो, अरे बापरे, असं आहे होय.
हो.
बर बर.
अरे बघ नारवाला
कर दाद्या, तू इकडं आलाय होय?
हा,
कधी?
आलाय मग अशीच तो.
अरे मग काय सांगून जायचं असतं का नाही काय?
काय झालं?
अरे तू जातो बाहेर, आम्ही तुला शोधत बसलो इकडे तिकडे, आणि एक तर फोन बी बंद आहे तुझा.
काय सांगतोस?
हा मग तुझ्या घरी गेलो होतो, तुझी आई भेटली, ती म्हणली इकडं आलाय तू, म्हणून इकडं आलो मी.
हम्म.
तात्या नाही भेटले का?
तुझ्या घरी गेलतो ना, तो तात्या असा समोरून आला. अरे मला तर काय कळलंच नाही, मी लय घाबरलो, मी असं पाठीमागच्या गल्लीने निघून आलोय.
हम्म.
तात्याने तुला चांगला धरायला पाहिजे होता आणि चांगला तुडावला पाहिजे होता.
अभ्या आता बाप असा पुढून आला ना, असली पाटली होती ना माझी,
आहे का?
हा.
अरे काय सांगू तुला.
काय नको सांगू का बस.
बरं दादा इकडं कुठं?
अरे मी गेलो होतो दुसरीकडं, तिकडून डायरेक्ट आलो इकडं. अरे पण एक सांगायचं राहिलं आब्या, रस्त्याने जाते मला छकुलीन त्या भेटल्या होत्या,
हा आयला.
अरे मग मधुरा पण भेटली होती का?
सगळ्या जणी होत्या, लय गप्पा मारल्या आम्ही.
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? मला न्यायचं ना, मी नसतो का आलो?
मला माहिती का मला रस्त्याने जाते त्यामध्ये भेटतील म्हणून.
हे दाद्या ना हे कधीच नाही सुधारायचं.
नको सुधरू दे,
अरे आब्या, मी आलो असतो तुमच्यासोबत तर मधुराशी किती बोललो असतो की नाही?
जाऊ दे ना, ह्याला हे काय पण
आयला लगेच मरायला लागतंय पार.
आपलं काय तेच चालायचं.
हा
अभि, अरे हे जरा मोबाईलला बघ ना काय झाले ते.
काय ग अनुजा? हो
काय ग, लय दिवसातून दिसतीस.
हा जरा गावाला गेले होते ना.
भांडणं मिटली का तुमच्या घरची?
हा मिटली.
माग लयच भांडणं व्हायची तुमच्या घरी रोज रोज.
हा ग बस दादीच का, तुला काय करायचंय रे?
मला कुठं काय करायचे,
मग कशाला विचारतोयस?
अगं डिस्प्ले गेला याचा, नवीन टाकावा लागत.
अरे बापरे, कुठे गेलाय
फिरायला गेलाय.
तू? गप्प बस. हा
हा मोबाईल काय पडला होता का कुठं?
हा बहुतेक कालच पडला होता माझ्याकडनं फरशीवर.
हा म्हणूनच तोच प्रॉब्लेम झालाय त्याचा.
आता काय करावं लागेल?
तर नवीन डिस्प्ले टाकावा लागेल त्याला, 2000 रुपये खर्च येईल.
अरे बापरे, एवढा खर्च?
हो मग
जरा 400-500 बघ ना, काही कमी होते का काय.
400-500 होत असते का उगा काय बोलत.
ए तू गप्प बस. हा
400-500 मध्ये नाही होणार, त्याचे पार्ट्स खूप महाग असतात ना, त्यामुळे 2000च करावं लागेल.
अरे बघ एवढ्या वेळेस, पुढच्या वेळेस देईल जास्त.
एवढ्या वेळेस नाही आणि तेवढ्या वेळेस नाही अभ्या, नाही जमणार.
तू गप्प बस. हा मी आणीन आता तुला.
<laughs>
कशाला मार खातो लागत, गप की तू.
बरं जाऊ दे, मग काय होतंय का?
अगं दुसरं काही रिपेअरिंगचं काम असतं तर ते करून दिलं असतं ना, पण आता हे डिस्प्लेचं महाग असतो ना, त्यामुळे 2000च द्यावं लागणार.
बरं ठीक आहे, मग बघते मी उद्या येईन परत.
हो मग एक काम कर, उद्या घेऊन जा त्याला.
हा.
<laughs> आईला
आईला त्या दाद्याला लय माती पडायची सवय.
कशाला नादी लागत असतो रे तिच्या? आईला चक्कर द्या दादा पण ना.